प्रज्ञा करुणा मूकबधिर विद्यालय, उल्हासनगर 4 येथे 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. संमिश्र अपंग पुनर्वसन शिक्षण प्रसारक संस्था संचलित प्रज्ञा करुणा मूकबधिर विद्यालय, उल्हासनगर 4 येथे 77वा प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी ध्वजारोहण मोठ्या उत्साहात सोहळा पार पडला असून प्रमुख पाहुणे म्हणून नगरसेविका अंजली साळवे यांच्या हस्ते तो ध्वजारोहण करण्यात आला. यावेळी प्रज्ञा मूकबधिर विद्यालयातील विद्यार्थी यांनी सांस्कृतिक लेझिम डान्स व कला सादर करण्यात आपला कला दाखवली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष व्ही. बी. ससाने, सचिव मनोहर तायडे, वानखेडे मॅडम यांनी मार्गदर्शन केले. तसेच प्रज्ञा अरुणा मूकबधिर विद्यालयातील मुख्याध्यापिका अनिता बी. अय्यर मॅडम यांनी सूत्रसंचालन केले. तसेच संस्थेचे सदस्य संजय ससाने यांनी उपस्थित दर्शवली असून विद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी या सर्वांनी अथक परिश्रम घेऊन हा 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन सोहळा मोठ्या उत्साहात आनंदमय वातावरणात पार पाडला.
म्हणजे संविधान म्हणजे संविधान, उद्देशिका म्हणजे उद्देशिका, याप्रमाणेच आता शाळा चालवा लागते. आतापर्यंत शाळेत शिक्षक वर्ग खूप मेहनतीनं ही शाळा चालवत आहे आणि मध्येच मला संजय मिळाल्यामुळे ही शाळा व्यवस्थित पार पडत आहे. तर मी असं म्हणेन की बाबा इथं संदीप आहे, कमलेश आहे, या लोकांनी थोडासा पुढाकार घ्यावा मला असं वाटते आणि त्यांनी पालक वर्गांनी त्यांना मदत करावी असं. पालक वर्ग यांच्याजवळ सहनशीलता खूप आहे, पण त्यांनी सुद्धा एक एक विद्यार्थी आमच्या शाळेत आणून द्यावं असं मला वाटते. शिक्षक खूप सेवा करतात, संस्थेचे पदाधिकारी पण इकडे तिकडे दुर्लक्ष करून शाळा चालवण्यासाठी प्रयत्न करतात, परंतु न्याय हा सगळ्यात महत्त्वाचा असतो.
आणि त्या कलागुणांना वाव दिला जातो. हे तुम्ही निश्चित लक्षात ठेवा की तुमच्या मुलांचं इथे प्रगती किती आहे हे तुम्ही स्वतःच बघताय. आता आमच्या मुलांच्या कार्यक्रमामधून तुम्हाला निश्चित कळलं असेल की मुलांची इथे प्रगती किती प्रमाणात होते. तेव्हा तुम्ही आम्हाला मदत करायला पाहिजे, दुसरी मुलं सुद्धा इथं आणायला पाहिजे आणि ह्या मुलांचं सुद्धा कौतुक करायला पाहिजे. तुम्ही असं दरवेळेला आम्हाला मदत करत राहा आणि शाळेमध्ये येत राहा. आमच्या शाळेची
26 जानेवारी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
संमिश्र अपंग पुनर्वसन शिक्षण प्रसारक संस्थेचे कमिटी, प्रज्ञा करुणा मूक-बधिर विद्यालयाचे हेडमास्तर, सर्व शिक्षक यांनी आज फार मोठ्या आनंदात हा कार्यक्रम पार पाडला. संस्थेचे अध्यक्ष हजर आहेत, संस्थेचे कोषाध्यक्ष हजर आहेत, संस्थेचे सभासद अध्यक्ष आहेत, आपलं मेंबर आहेत. संस्थेच्या मुख्याध्यापिकेने मेहनत करून प्रज्ञा करून मूकबधीर विद्यार्थ्यांनी जे मार्गदर्शन केलं आणि त्यांच्याकडून त्यांच्या शिक्षक सहकाऱ्यांनी हा जो कार्यक्रम केला अतिशय वाख्यान्य आहे. या संस्थेमध्ये जर लोक काही म्हटलं तर ही संस्था अतिशय सुंदर आचार विचाराची आहे, इमाने इतबाराची आहे. संस्था सुरळीत चालू आहे. कोणत्याही प्रकारचा असला कुठल्याही प्रकारचा विचार आचार व्यवस्थित आहे. संस्था खूप जुनी जरी असली, या जागेवर खूप चांगल्या प्रकारे निर्णय घेणारे लोक आहेत. आम्ही संस्थेच्या शाळेच्या कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करत नाही, त्यामुळे ही शाळा व्यवस्थित चालू आहे. कोणीही कोणत्याही प्रकारचा गैरवापर करू नये यासाठी आम्ही सुद्धा प्रयत्न करतो आहोत. संस्था भरभरीत जावो हीच आमची संस्थेच्या सगळे अध्यक्ष, कोषाध्यक्ष आणि शिक्षक लोकांनी पण एकदम इमाने इतबार काम करतात, म्हणून ही शाळा व्यवस्थित चालू आहे. या वेळेला पुन्हा 26 जानेवारी निमित्त शुभेच्छा देतो आणि दोन शब्द सांगतो.
संमिश्र अपंग व पुनर्वसन शिक्षण प्रसारक संस्था संचालित प्रज्ञा करुणा मूकबधिर विद्यालय उल्हासनगर 4 यांच्या वतीने दरवर्षाप्रमाणे प्रजासत्ताक दिनाचा शुभारंभ 77वा आज आमच्या शाळेत साजरा झाला आहे. त्याच्याबद्दल आम्ही सर्व शिक्षकाचे कर्मचारी, संस्थेचे संस्थाचालक यांच्या वतीने आपणा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
मी हार्दिक.